प्रेम खरं होतं का, राधा कृष्णाचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. मी बघितलेलं खरं प्रेम माझ्या घराजवळ, माझ्या गावात बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी गावापासून दोन किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात. उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाही लाही करणार ती ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. त्यामुळं प्रेम हे डिस्ट्रॅक्शन नाही, फक्त आपल्याला जगण्याचे सिद्धांत कळले पाहिजेत. कुठंतरी आपल्या आयुष्यामध्ये विवेकानंद म्हणतात ना, पाण्यातनं मासा बाहेर काढल्यानंतर तो ऑक्सिजन घेण्यासाठी जसा धडपडतो, तसं जर आपण आपल्या आयुष्यात चार वर्ष धडपलो तो धडपडलो तर उर्वरित आयुष्य आपलं सोन्याचं होते. पण तेवढे प्रयत्न करायला सुद्धा कुणी तयार नसतं. बिलगेटला विचारलं होतं, what is the secret of your success? Bill Gate माहित आहेत ना तुम्हाला? बिलगेटला विचारलं, what is the secret of your success? बिलगेटनी थोडासा विचार केला, म्हटले the confidence which I have that is the secret of my success. माझ्याकडली सगळी प्रॉपर्टी तुम्ही काढून घ्या, मला फक्त दहा बाय दहाची एक खोली द्या, माझा कम्प्युटर द्या, मरायच्या आधी परत मी एवढी प्रॉपर्टी निर्माण करू शकतो, एवढा आत्मविश्वास मला आजही आहे. पण तो आत्मविश्वास माझ्या यशाचं गूढ रहस्य आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो दादा, हा आत्मविश्वास कुठनं निर्माण होतो? कुठल्या दुकानात भेटतो का, कुठल्या बाजारात भेटतो का? हा कॉन्फिडन्स तुम्हाला मोटिवेशनल स्पीकर देऊ शकत नाही. आपल्या जगण्यातनं आपल्याला कॉन्फिडन्स मिळत असतो. बरेच जण म्हणतात ना, बी कॉन्फिडन्स, याला गोळ्या संपल्या याच्या. कॉन्फिडन्स येतो कुठून सांगतात तर रस्त्यानं तुम्ही चाललेले आहात, रस्त्यानं काटे पडलेले दिसले, तुम्ही उचलले, बाजूला ठेवले, तुम्हाला कोणी बघितलं का? तुम्हाला कोणी पुरस्कार नाही दिला. आपल्याला वाटतं आपले प्रयत्न फेल गेले, प्रयत्न फेल गेलेले नसतात. आपल्या स्वतःच्या मनानं आपल्याला बघितलेलं असतं, आपल्या मनाने आपल्याला एक पुरस्कार दिलेला असतो. स्वतःच्या मनात एक पायरी आपण वर चढलेलो असतो. असं स्वतःच्या मनात स्वतःच्या जगण्यातनं एक एक पाऊल वर जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो. कॉन्फिडन्स हा जगण्यातनं निर्माण करावा लागतो. आणि आपल्या इथं सगळे जेवढे हे विद्यार्थी माझ्या समोर बसलेले आहेत, काहींनी क्लास थ्री पोस्ट काढलेल्या आहेत, काहींना क्लास टूच्या पोस्ट काढायच्या आहेत, काही क्लास वन मध्ये जाऊ शकतात. मगाशी एक मुलगा म्हणाला की बा मी आता पी एस आय झालेलो आहे, माझा फुल स्टॉप लागलेला आहे. कशाला फुल स्टॉप लावायचा? तिथं बी तिथं बी स्वल्पविराम लावू शकतो आपण. I P S नावाची पोस्ट आहे, आपण त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. या जगामध्ये फुल स्टॉप नावाचा काही. आणि दुसरा एक विषय महत्वाचा, प्लान ए प्लान बी. बरेच जण तुम्हाला सांगतील प्लान बी माणसाच्या आयुष्यात अस्तित्वात असला पाहिजे, पण खरं सांगू का, काही काळासाठी तरी तुमच्या आयुष्यात फक्त प्लान ए असला पाहिजे. कारण प्लान बी करतो काय, तर प्लान बी हा तुमच्या प्लान ए ची इंटेन्सिटी कमी करण्याचं काम करतो आणि बाकीचे लोक पुढे जातात. म्हणून एक काळ तरी आपल्या आयुष्यात असा असला पाहिजे की आपल्या पुढे फक्त विवेकानंदांनी एक उदाहरण सांगितलेलं आहे. तुमच्या मागं वाघ लागलेला आहे, तुम्ही पळत सुटलाय पुढे आणि इकडनं डोंगर आहे, इकडनं डोंगर आहे, तुम्ही पुढे पडताय. आता पुढे दरी आली, तुम्ही कुठपर्यंत पडताय? दरी येईपर्यंत. आता तुमच्या पुढे दरी आलेली आहे, मागं वाघ आहे, इकडे डोंगर आहे, इकडे डोंगर आहे, पुढे दरी आहे. आता तुम्ही पुढे पळालात तर तुम्ही मरणार आहे. या सिच्युएशनला तुम्ही काय करता? या सिच्युएशनला तुम्ही परत मागं वळून बघता आणि तुम्ही वाघाशी लढण्याची मानसिकता निर्माण करता. विवेकानंद सांगतात त्यावेळेस वाघाशी सुद्धा मनुष्य विजय प्राप्त करू शकतो ही शक्यता निर्माण होते. म्हणून काही काळ तरी प्लान ए फक्त आयुष्यात ठेवा, नंतर प्लान बी, प्लान सी असे तुमचे काही असतील तर करा. मी फार मोटिवेशनल स्पीकर खरं नाही बरं का.